लोकसभा निवडणुकीची झाली घोषणा, देशात 7 टप्प्यात होणार मतदान. सातारा माढा मतदारसंघात 7 मेला मतदान केंद्रीय निवडणूक आयोगानं केले जाहीर. देशाला प्रतीक्षा लागून राहिलेल्या लोकसभा निवडणुकीची अखेर केंद्रीय निवडणूक आयोगाने घोषणा केली आहे. 19 एप्रिल पासून लोकसभेच्या मतदानाला सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रात एकूण 5 टप्प्यात लोकसभेचं मतदान पार पडेल, तर 4 जूनला देशात एकाच वेळी मतमोजणी होणार आहे. सातारा आणि माढा या लोकसभा निवडणुकीचं मतदान देशातील तिसऱ्या टप्प्यातील 7 मे रोजी होणार आहे, अशी माहिती केंद्रीय निवडणूक आयोगानं जाहीर केली आहे. येत्या 19 एप्रिल ते 1 जून या महिन्यापर्यंत निवडणुका पूर्ण होणार आहेत, तर 4 जूनला निवडणुकीची मतमोजणी केली जाणार आहे. देशभरात लागू केलेल्या लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेचं सर्वच राजकीय पक्षांनी कायदेशीर पालन करावं, अन्यथा त्या राजकीय पक्षांवर अथवा त्या राजकीय उमेदवारावर निवडणूक आयोग कठोर निर्णय घेईल आणि त्याच्यावर कारवाई करेल, असं देखील केंद्रीय निवडणूक आयोगानं ठणकावून सांगितलंय. केंद्रीय निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या निवडणूक प्रक्रियेनंतर राज्यभरात आता निवडणुकीचा बिगुल वाजलाय. सर्वच पक्ष प्रचाराची रणनीती राबवू लागलेत, तर महाविकास आघाडी आणि महायुती या दोन मोठ्या आघाड्यांमध्ये राज्यातील ही निवडणूक मोठ्या चुरशीची होणार असून एकमेकांच्या विरोधात कोणते उमेदवार उभे ठाकणार याची उत्सुकता आता सर्वांनाच लागून राहिली.